कुठे आहेत? का गेले?
त्यामध्ये पुरुष एक लाख ब्याण्णव हजार चव्वेचाळीस मतदार, महिला मतदार एक लाख बहात्तर हजार एकशे एक्केचाळीस आणि इतर सोळा मतदार आहेत. आता याच्यापैकी आपल्याकडं पी डब्ल्यू डी मतदार असणार आहेत ते चार हजार एकोण एकोणऐंशी मतदार आहेत आणि सिनियर सिटीजन आठ हजार एकशे सत्त्याण्णव मतदार आहेत. असे एकूण तीन लाख चौसष्ट हजार दोनशे एक मतदार आता आहेत. अजून आपला पुनर्निरीक्षणाचा कार्यक्रम चालू आहे, तोपर्यंत काय आपले मतदार वाढतील तेही तुम्हाला आम्ही त्या त्यावेळेला कळवू. एकूण चारशे दहा मतदान केंद्रापैकी शहरी एकशे सहा मतदान केंद्र आहेत आणि ग्रामीण तीनशे चार केंद्र मत मतदान केंद्र आहेत. तसेच पोलिंग स्टेशन लोकेशन वाईज मी आपल्याला सांगतो की तीनशे एक मतदान केंद्र त्या ठिकाणी एकच सॉरी पोलिंग स्टेशन लोकेशन झाल्यानंतर आपल्याला टोटल इथं स्टाफ लागणार आहे चारशे दहा मतदान केंद्रासाठी. चारशे दहा मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक चारशे दहा, मतदान अधिकारी दोन चारशे दहा, मतदान अधिकारी तीन चारशे दहा, राखीव एकशे चौसष्ट, साधारणतः अठराशे चार. साधारणतः आता आमचं पहिलं ट्रेनिंग मात्र आम्ही सत्तावीसशे लोकांचं घेत आहोत, साधारणतः एकशे एकशे तीस टक्केला. त्या पहिल्या ट्रे ट्रेनिंगच्या डेट्स आमच्या जाहीर होतील, त्या तुम्हाला आम्ही कळवूच. साधारणतः झोनल ऑफिसर आपण त्रेचाळीस झोन आपण केलेले आहेत एवढ्या केंद्राचे आणि चार राखीव असे एकूण सत्तेचाळीस झोनल ऑफिसर आपण हे केलेले आहेत. त्यांचं पहिलं ट्रेनिंग झालेलं आहे, त्यांना झोन वाटून दिलेलं आहे. त्यांचंही कार्य दोन दिवसांत एक उद्यापासून चालू होणार आहे. याच्या संदर्भात आचारसंहितेच्या बाबतीत एक आचारसंहिता पथक आपण तहसील कार्यालयात केलेलं आहे. याच्यामध्ये बी डी ओ, धाराशिवचे बी डी ओ आणि कळंबचे बी डी ओ आचारसंहिता पथकाचे प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर इतर अधिकारी सी ओ नगरपालिका कळंब आणि नगरपालिका धाराशिव हे सुद्धा त्यांना सहाय्यक म्हणून अधिकारी नेमलेले आहेत. याच्यासाठी एक आचारसंहिता पथकाखाली काही पथकं आहेत, त्याच्यामध्ये V S T video surveillance team ही आपण साधारणतः आता दोन पथकं सध्या स्थितीला केलेली आहेत. याच्यानंतर V V T video viewing team म्हणजे जे सभा घेतल्या जातात त्याच्यानंतर ती सी डी येते, ती सी डी तपासण्यासंदर्भात व्ही व्ही टी नावाच्या टीम आपण दोन टीम केलेल्या आहेत. याच्यामध्ये एकूण आठ कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. एस एस टी म्हणजे जे तपासणी नाके असतात, स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम, त्याची चोवीस पथकं आठ पॉईंट आठ स्पॉट आपल्या मतदान केंद्रामध्ये डिक्लेअर केलेले आहेत. अशी चोवीस, आठ गुणले तीन चोवीस पथकं, प्रत्येक पथकामध्ये दोन कर्मचारी प्लस पोलीस कर्मचारी असे इथं असणार आहेत. आणि F S T flying squad आहेत, प्रत्येक पोलीस स्टेशननी आहे दोन फ्लाईंग स्क्वॉड आपले कार्यरत असणार आहेत. असे आपण अकरा पथकं केलेले आहेत आणि त्याला सात police police staff police station आपण हे केलेले आहेत. त्यानंतर आतापर्यंतच्या याच्यामध्ये आपण इथून पुढच्या प्रक्रियेमध्ये कार्यालयामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची पथकं तयार केलेली आहेत. याच्यामध्ये पोस्टल बॅलेटसाठी एक पथक आहे, आचारसंहिता पथक आहे, व्ही व्ही टीचं आता आपल्याला सांगितलं, खर्चाच्या संदर्भातलं एक पथक आहे, मतदान केंद्रात केंद्रस्तरीय जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या नियुक्तीसाठी पथक आहेत, प्लस याच्यामध्ये परत व्ही एम मॅनेजमेंट संदर्भात पथक तयार केलेलं आहे. अशा प्रकारचे विविध पथकं आपण तयार केलेली आहेत. आजची ही आपली एक प्राथमिक पत्रकार परिषद आहे की जेणेकरून आपल्याला ह्या मतदारसंघाची डिटेल थोडीफार जुजबी माहिती होणार आहे. या दृष्टीने आपण आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. प्रत्येक टप्प्याला आम्ही आपल्याला पाचारण करून आपल्याला जी काही इलेक्शन मशिनरी कार्यरत करणार काम करणार आहे ते आम्ही त्या त्या टप्प्याला आपल्याला अवगत करू. आम्ही ट्रेनिंग ट्रेनिंग आपण तीन टप्प्यात ट्रेनिंग घेणार आहेत. पहिलं ट्रेनिंग आपण यावेळेला नगरपालिकेच्या हॉलमध्ये पहिलं ट्रेनिंग असणार आहे. त्याच्यामध्ये हॉलचं ट्रेनिंग म्हणजे पी पी टीच्या माध्यमातून ट्रेनिंग असणार आहे. प्लस त्याच दिवशी त्या स्टाफचं आपण काही वर्ग घेणार आहेत, त्या वर्गामध्ये सुद्धा त्यांचं हँड्स ऑन ट्रेनिंग प्लस प्रॅक्टिकलमध्ये काही महत्त्वाचे जे आम्हाला फॉर्म फॉर्मॅट्स लागतात भरून त्याचं एक ट्रेनिंग पहिलं ट्रेनिंग असणार आहे. दुसरं ट्रेनिंगही आपण त्यांचं घेणार आहे. त्याच्यानंतर तिसरं ट्रेनिंग आपण ज्याला डिस्पॅच आणि रिसिव्हिंग करतो त्या दिवशी त्यांचं तिसरं ट्रेनिंग होणार आहे. यावेळेला डिस्पॅच आणि रिसिव्हिंग सेंटर आपण I T आयचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव त्या ठिकाणी डिस्पॅच आणि रिसिव्हिंग सेंटर करणार आहोत. आणि टेम्पररी जी स्ट्रॉंग रूम असते याला कसं असतं की ई व्ही एम प्रिपरेशन झालं, ई व्ही एम कमिशनिंग झाल्यानंतर दोन तीन दिवस जे टेम्पररी स्ट्रॉंग रूम आपल्याला करायची आहे ती स्ट्रॉंग रूम आपली I T आयला आपण करणार आहोत. आणि परमनंट स्ट्रॉंग रूम असं आहे की ज्या दिवशी पोलिंग पार्टी वोटिंग झाल्यानंतर येतात त्या दिवशी त्या मशीन्स आपण permanent strong room strong room आपल्या पॉलिटेक्निक जे हे आहेत कॉलेज आहेत त्या ठिकाणी आपलं परमनंट स्ट्रॉंग रूम होणार आहे. अशा प्रकारचं थोडंफार आजची जी आपली आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर जुजबी माहिती होती, जी माहिती आणि आपली एक तोंड ओळख होती, या दृष्टीने आपली आजची इलेव्हन्थ आवरला आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपण सर्वजण उपस्थित राहिलेला आहात त्याबद्दल धन्यवाद. आणि याच्यात काम करताना आम्हाला मला धाराशिवसाठी म्हणजे उस्मानाबादसाठी सहकार्य करण्यासंदर्भात दोन तहसीलदार आहेत. याच्यामध्ये उस्मानाबादला डॉक्टर मृणाल जाधव म्हणून आता नवीन जॉईन झालेल्या मॅडम आहेत, ते आपल्या बरोबरच आहेत. त्याचबरोबर कळंबसाठी श्री विजय अवधाने साहेब यांचंही आताच गेले पंधरा दिवसातच जॉईनिंग आहेत. असे दोन तहसीलदार आणि त्याचबरोबर तहसील कार्यालयातील स्टाफ असणार आहेत आणि विविध खात्यातले जे काही चांगले अनुभवी अधिकारी सुद्धा आम्ही मदतीला घेतलेले आहेत. जनरली तसं बघायला गेलं तर साधारणतः आम्हाला ह्या इलेक्शन मशिनरीसाठी या धाराशिवसाठी ट्रेनिंग आणि सर्व पथकाचाच अंदाज एक पंचवीसशे सव्वीसशे स्टाफ आम्हाला लागणार आहे. तोही आम्ही आता प्रोक्युर केलेला आहे. त्यांच्याही ज्या पथकांच्या आपण ऑर्डर तयार केलेल्या आहेत, पथकाच्या ऑर्डर आम्ही इश्यू केलेल्या आहेत, त्यांचं पहिले पहिले ट्रेनिंग झालेलं आहे. आता जो पोलिंग स्टाफ असतो, जो मतदान केंद्रावर जो स्टाफ जातो त्याच्या ट्रेनिंगच्या आता ऑर्डर्स आणि डेट्स ते आम्ही फायनल करणार आहेत. त्या फायनल झाल्यानंतर आम्ही आपल्याला त्या प्रमाणात त्या त्या त्यावेळेला आम्ही आपल्याला सांगणार आहोत. सद्यस्थितीला आम्ही ट्रेनिंगचं लोकेशन जे स्टाफचं आहे ते पोलिंग स्टाफचं नगरपालिकाचा जो हॉल आहे तिथं आपण घेतलेला आहे. यापूर्वी एक दिवसात ट्रेनिंग होत होतं, पण आता वाढता स्टाफ आणि मतदान केंद्र थोडी आपली इतर ह्याच्यापेक्षा जवळजवळ साठ सत्तर मतदान केंद्र या धाराशिव उस्मानाबाद मतदारसंघात जास्त असल्यामुळे आपण साधारणतः दोन ते अडीच दिवसात दोन ते दीड दिवसाचं प्रशिक्षण आपलं होणार आहे तीन बॅचेसमध्ये. साधारणतः नऊशे नऊशे किंवा आठशे आठशेच्या बॅचेस आपण करणार आहोत आणि डिटेल ट्रेनिंग त्यांना आपण देणार आहोत. त्याचबरोबर याला नवीन कन्सेप्ट एक आलेली आहे बाराडीच्या संदर्भातली. बाराडी म्हणजे ॲबसेंटी वोटर एक कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये चार प्रकारचे मतदार आहेत. याच्यामध्ये जे पी डब्ल्यू डी वोटर्स म्हणजे जे अपंग मतदार आहेत त्यांना चाळीस टक्केच्या वर जे अपंगत्व प्राप्त आहेत असे मतदार आहेत. त्याच्यानंतर एटी फाईव्ह वर जे वय वर्षे पंच्याऐंशी वर्षे जे ज्येष्ठ नागरिक आहेत असे मतदार आहेत. त्याच्यानंतर ज्या कोविड नाईन्टीन जे सफर असणारे ते मतदार आहेत आणि इसेन्शियल सर्व्हिसमध्ये असणारे मतदार असे चार प्रकारचे मतदार आहेत. त्यांच्या संदर्भात सुद्धा आपण बाराडीची कन्सेप्ट आहे. बाराडीचे आपण गेल्या आठवड्यामध्ये दोन्ही तालुक्यातील बी एल ओ यांची मिटिंग घेतलेली आहे. त्यांना हे याद्या प्लस बाराडीचे फॉर्म दिलेले आहेत. ते आता सर्व सर्व जे मतदार आहेत त्यांच्या घरी जाऊन म्हणजे पी डब्ल्यू डी वोटर्स आणि एटी फाईव्ह वरचे सिटीजन नागरिक सिनियर सिटीजन यांच्या घरी जाऊन त्यांना ते फॉर्म दिले जाणार आहेत आणि ते फॉर्म देऊन त्यांचे आपल्याला नॉमिनेशन सुरुवात झाल्यानंतर पाच दिवसाच्या आपल्याला ते फॉर्म भरून घेतले जाणार आहेत. अशा प्रकारचे नवीन कन्सेप्ट यायला आलेले आहे. प्लस कोविड नाईन्टीनसाठी आपल्याला नोडल ऑफिसर जिल्हा लेवलला नेमला जाणार आहे. ते आपल्याला जिल्ह्यात जे कोविड सफर्स सफर सफर सफरमध्ये जे रुग्ण आहेत, कोविड बाधित रुग्ण आहेत त्याची माहिती दिली जाणार आहे. त्यांचीसुद्धा आपण त्या त्यावेळेला फॉर्म त्यांच्यामार्फत भरून घेतले जाणार आहेत. इसेन्शियल सर्व्हिसमध्ये जी काही अधिकारी कर्मचारी काम करणार आहेत त्यांचा सुद्धा नोडल ऑफिसर जिल्हा लेवलला नेमला जाणार आहे. ते सुद्धा इसेन्शियल सर्व्हिसमध्ये जे काही लोक काम करत आहेत, डॉक्टर असतील, काही ड्रायव्हर असतील, कोण कोण लोक असतील त्याची यादी आपल्याला दिली जाणार आहे. त्यांना सुद्धा आपण बाराडी देणार आहे. अशा प्रकारे आपल्याला बाराडी नावाची कन्सेप्ट आहे. यांचं मतदान मात्र इलेक्शनच्या अगोदर आपल्याला पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून घेतलं जाणार आहे. हे नवीन कन्सेप्ट आहे. त्या त्यावेळेला आपण आपल्याला सांगणारच आहोत. जनरल आजची सूचना एवढी आहे की इलेक्शन सुरू झालेलं आहे, आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे आणि एक प्रथम आपली प्रायमा फेसी म्हणजे जुजबी माहिती देण्याच्या दृष्टीने आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
नवीन पत्रकार जे आहेत.